डोळं पांढरं व्हायची वेळ असं ते म्हणतात. आता खरं म्हणलं ती वेळ आता हळूहळू आलेली आहे. आता कधी जाहीर करतात मी सुद्धा वाट बघतोय, एवढ्यासाठी वाट बघतोय, मला माहिती आहे कामं झाली, वाट एवढ्यासाठी बघतोय कदाचित महाराष्ट्रामध्ये आपला विक्रम झालाय का काय अशा पद्धतीची वाट मी या निमित्तानं या कागल तालुक्यामध्ये काम विचारात घेऊन या पुढच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी एवढी विनंती करतो. खरं म्हटलं तर मला काय आधी काय काय कुठला वेगळा खुलासा करायची गरज नाही. महायुतीचा मी प्रमुख घटक आहे, त्यामुळे मी यांच्यावर आहे त्यांच्यावर आहे, मुश्रीफ साहेब मला काय सांगायची गरज नाही. आणि मला एवढ्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, लोकसभेच्या बाबतीत चंद्रकांत आपण भाकीत काय केलं असेल तर असू दे, पुढे पुढे मागं काय होणार त्याचा मी विचार करत नाही. तर आपल्याला मंडलिक साहेबांनी शिकवलेलं आहे, बच्चेंगे तो और बिगडे, आणि मला एवढी ताकद असेल तर मला कोणी भीती वाटायची गरज नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
की परवाच लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं फार मोठं रणरणत ऊन असताना सुद्धा आपण त्या जागेवर सभा घेतली. जवळजवळ एक दोन वाजता ती सभा झाली आणि प्रचंड अशा उन्हामध्ये सुद्धा सगळे गावकरी आपण उपस्थित होतो. आता सभास्थानी येत असताना अनेक ज्येष्ठ लोक मला भेटली, विशेषतः काही लोकांनी माझ्या कानात सांगितलं मंडलिक साहेबांनी आणलेला कालवा काय आम्ही अजून विसरलेलो नाही. आणि म्हणून एवढ्या वर्षापूर्वी केलेलं काम लक्षात ठेवणारी कृतज्ञता बाळगणारी मंडळी या गावामध्ये अनेक वर्ष मंडलिक साहेबांच्यावर, मुश्रीफ साहेबांच्यावर, आमच्यावर आशीर्वाद ठेवणारी मंडळी आहे. आणि ही तर सगळी यातली जी कामं आहे ती सगळी पाच वर्षाची कामं. आणि मग मला निश्चितपणाने वाटतंय जी विकास कामांची मोठी यादी त्या कागल तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून झाली. थोडा बहुत मी खासदार असताना हातभार लावण्याचा प्रयत्न केला, पण मुश्रीफ साहेबांचं जे मंत्री म्हणून असं असलेलं काम आणि त्यांना जी मतदार मतदारसंघामध्ये मोठा निधी ओढून आणण्याची त्यांची हातोटी, त्यामुळे मला ते कागल मतदारसंघामधल्या प्रत्येक गावामध्ये कोट्यावधीची कामं झाली याचा निश्चितपणानं कदाचित बाहेरच्या लोकांना हेवा वाटला. आपण मुश्रीफ साहेब तर अनेकदा म्हणतात गावागावातल्या लोकांना माहिती आहे, पण कागल तालुक्यातल्या विकास कामांची पुस्तिका निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही जाहीर करणार आहोत. डोळं पांढरं व्हायची वेळ असं ते म्हणतात. आता खरं म्हणलं ती वेळ आता हळूहळू आलेली आहे. आता कधी जाहीर करतात मी सुद्धा वाट बघतोय, एवढ्यासाठी वाट बघतोय, मला माहिती आहे कामं झाली, वाट एवढ्यासाठी बघतोय कदाचित महाराष्ट्रामध्ये आपला विक्रम झालाय का काय अशा पद्धतीची वाट मी या निमित्तानं बघतोय. आणि म्हणून सगळी विकास कामं होत होती. बिद्री गाव तर आपलं सगळ्यांचं लाडकं गाव आहे. बिद्री गाव जिल्ह्या या कागल तालुक्याच्या राजकारणाचं, समाजकारणाचं, अर्थकारणाचं एक महत्वाचं गाव आहे. आणि या गावामध्ये विकासाच्या सगळ्या विकास झाल्या पाहिजेत ही भूमिका तुमच्या आमची कायमपणानं होती. या गावचे सर्व प्रमुख हे सुद्धा अतिशय एकोप्यानं या इथं राजकारण समाजकारण करतायत. आणि वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं अतिशय खांद्याला खांदा लावून ही सगळी मंडळी काम करतायत आणि म्हणून अनेक वेळा आम्हाला निवडणुकीमध्ये यश येतं. मग आधी लोकसभेचा उल्लेख झाला, पराभव झाला, चंद्रकांत म्हटला काय भावी आमदार खासदार काय काय म्हटला, पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे या बिद्री गावानं लोकसभेला जे मला मतदान केलं, विशेषतः मताधिक्य दिलं, त्या समारंभाच्या निमित्तानं जाहीरपणानं आभार मानण्याची संधी आज संयोजकांनी मला दिली. खरं म्हटलं तर अजून मतदानाचा निकाल व्हायचा होता, मतमोजणी व्हायची होती, तात्या मला भेटले, आणि तात्या म्हणले मुश्रीफ साहेब आमच्यावर चिडलेत, आमच्या सरपंचाला आजोबाला काय म्हणाले, म्हणजे काय झालं तर काय झालं माहिती नाही साहेब, चुकून चिडलेत त्यांच्यावर म्हणाले. आणि परवाही सगळी मंडळी भेटायला आली, ते म्हणले मुश्रीफ साहेब दुसऱ्या कोणावरच चिडले होते, चुकून आमच्यावर चिडले. तर इथलं मताधिक्य बघितल्यानंतर जवळजवळ सहाशे मताचं मताधिक्य बिद्री गावाला दिलं. आणि परवा सगळी मंडळी असता आले आले असताना सगळी मला म्हणाली अजून दोन चारशे मतं आमची कमीच झाली, अजून थोडे आम्ही प्रयत्नात कमी पडलो नाही, पण का लोकांनी आम्हाला मतं दिली नाही त्याचा अभ्यास आम्ही करावा. आणि मग मला या निमित्तानं मुद्दाम सवाल विचार विचारला आपल्याला पाहिजे. खरं म्हटलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशपातळीवरचे विषय विचार होत विषय होते. त्यावेळी त्या निवडणुकीमध्ये काही जी महाविकास आघाडी होती त्यांनी काही आपले चुकीचे संदर्भ आपल्यासमोर ठेवले होते. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुती जर या देशामध्ये सत्तेवर आली तर कदाचित संविधान बदलतील की काय अशा पद्धतीची एक शंका त्यावेळच्या काळामध्ये उपस्थित केली गेली. कदाचित काही अल्पसंख्याक समाजाला या देशातून बाहेर जायला लागेल का काय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होतंय का काय अशा पद्धतीची संख्या त्या शंका त्या काळामध्ये निर्माण झाली आणि मग थोडंफार मताधिक्य कमी झालं. पण आज मला इथं आल्यानंतर शामराव आनंद वाटला. खरं म्हटलं तर दलित समाज हा मंडलिक साहेबांचा असेल, मुश्रीफ साहेबांचा असेल, तुमचा आमचा सगळ्यांचाच असेल, अतिशय जिव्हाळ्यानं दलित आहे अल्पसंख्याक असा विचार आपण कधी केला नाही. उलट या प्रत्येकांच्या अधिकाधिक सुखसोयी कशा मिळतील या पद्धतीचं काम अनेक वर्षामध्ये आपण केलं. आणि मला वाटतं या गावात जर आता लॉटरी लागली, मगाशी दलित समाजाच्या मोठ्या हॉलचं आपण उद्घाटन केलं. या मागच्या बाजूला आता मला वाटतं मातंग समाजाचा हॉल घेतच आहे ना, मातंग समाजाच्या हॉलचं आपण उद्घाटन करतो. आम्ही या समाजामध्ये असलेले लहान लहान घटक असतील त्या प्रत्येक घटकाला सुद्धा न्याय मिळावा ही भूमिका मुश्रीफ साहेबांनी आम्ही सगळ्यांनी घेतली. आम्ही एवढ्यासाठी उल्लेख केला की हे आम्ही काय तुमच्यावर उपकार करत, ते लोकप्रतिनिधी आमचं कामच आहे. पण निवडणुका आल्या की हे जवळ ठेवायचं बाजूला आणि मग कुठं तर संविधान झालं, मग संविधान कोण घालवू शकते? बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुमचं आमचं आयुष्यात कधी बदलणार नाही अशा पद्धतीची रचना या संविधानामध्ये आहे. आम्ही कदाचित निवडणुका आल्या तर अशा पद्धतीने बोलणारी म्हणजे तुमच्यासमोर येतील, म्हणून मला या सर्व समाजाला एवढ्यासाठी सांगायचं आहे, जातीपातीच्या पलीकडे विचार करणारा हा कागल तालुका. जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्व समाज आपले एकत्र आहे, त्या समाजाचं पुन्हा चांगल्या पद्धतीनं त्याची प्रगती झाली पाहिजे, त्यांना सगळ्या सुखसोयी मिळाल्या पाहिजेत या भूमिकेने आम्ही सगळे म्हणजे काम करतोय. या विचाराला सुद्धा पुढच्या काळामध्ये जगामध्ये काय घडलं, देशामध्ये काय घडलं तर कागल तालुका हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा तालुका आहे. या विचारानं पुढच्या निवडणुकीमध्ये मतदान करावं हे नम्र आवाहन मला या निमित्तानं करायचं. खरं म्हटलं तर शासनाच्या अनेक योजना आहेत, मुश्रीफ साहेब सविस्तरपणानं बोलतील, पण या निमित्तानं एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणानं शासनाचे आभार व्यक्त करायचे आहे. खरं म्हटलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळी आणली त्यावेळी महा महा महायुती महाविकास आघाडीमध्ये असलेल्या काही मंडळींनी सांगितलं यासाठी बजेटमध्ये पैशाची तरतूदच नाही. मग त्यांच्या हळूहळू लक्षात आलं या यासाठी बजेटची चांगली तरतूद, सेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या बजेटची तरतूद आहे. आता बजेटची तरतूद आहे, आता या योजना येणार, लोकांना आता मान्य झालेले आहेत अशा पद्धतीने वाटायला लागलं. मग त्यांनी अशा पद्धतीने प्रचार चालू केला, आता ही योजना येणार आहे पण मला वाटते निवडणुका झाल्यानंतर ही परत बंद पडणार आहे अशा शंका त्यांनी बोलून दाखवली. नंतर नंतर म्हणाले जर आमचं सरकार आलं तर ह्यात अधिक सुधारणा आम्ही करू असं ते म्हणाले. म्हणजे खऱ्या अर्थानं ही लोकप्रिय घोषणा आहे, लोकप्रिय योजना आहे. आणि खऱ्या अर्थानं आता निवडणूक जवळ आली म्हणून कदाचित निवडणुकीसाठी वाटत असेल, पण यापूर्वी सुद्धा महाराष्ट्र शासनाने जे महत्वपूर्ण निर्णय घेतले त्यामध्ये मुलींना मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा उच्च शिक्षणासाठी सुद्धा मोफत शिक्षणाची सोय ही राज्य शासनाने करून दिलेली आहे, त्यासाठी सुद्धा तरतूद केली. त्यावेळी निवडणुकीचा निवडणुकीचा काळ नव्हता, ही योजना केली. त्याचबरोबर स्त्रियांना आपल्या प्रवासासाठी सुद्धा एस टी मध्ये सुद्धा सवलत देण्याचं काम सुद्धा यापूर्वीच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने केलं. आता सुद्धा लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून मुलीच्या जन्मानंतर आणि अठरा वर्षापर्यंत पाच हजार रुपये पासून पंच्याहत्तर हजार रुपयाची आर्थिक तरतूद ही सुद्धा केली. आणि या सगळ्या योजना बघितल्यानंतर महिला महिला विचाराला अधिक प्राधान्य देणारं, महिलांना शक्ती देणारं काम या पाच वर्षामध्ये या युतीच्या शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सार्वत्रिकपणानं राबवावी या पद्धतीची भूमिका शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्या मी नेता म्हणून मी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सांगितली. मुश्रीफ साहेबांनी तर त्यात हातोटी आहे. मुश्रीफ साहेबांनी अतिशय जाणीवपूर्वक कागल तालुक्यातून नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही योजना चांगल्या पद्धतीने राबवावी यासाठी प्रयत्न केले.
झूम कमी कर, झूम कमी कर आणि दोघं जण येते त्यातच
या सगळ्या त्याचे ते अध्यक्ष ते आहेत. आम्ही ही सगळी योजना येत असताना खरं म्हटलं तर एकोणीस तारखेला हप्ता जमा होणार असं आम्हाला वाटलं होतं, पण हळूहळू आता आम्हाला आज मला समजलं आमच्याकडं पैसे आले.
कमी कमी कर म्हणाले.
शीतलताईंनी सांगितलं आता पैसे यायला चालू झाले, त्यांच्या भावा भावाच्या मिसेसला सुद्धा पैसे आले. आणि खऱ्या अर्थाने ही योजना कार्यान्वित झालेली आहे.
हा, अजून एक येईल.
निश्चितपणानं महिलांना अधिक आर्थिक ताकद देणारं अशा पद्धतीचं काम या निमित्तानं झालं. आज मी ऐकलं की पंच्याहत्तर साडेसात हॉर्सपॉवर पर्यंतचे जे आपले हे आहेत पंप आहेत त्यांना सुद्धा सवलत, त्यांना सुद्धा वीज सवलत ही महाराष्ट्राने दिलेली आहे. पण अनेक गावातले आज काही कार्यकर्ते मला भेटायला येणार ते म्हणजे कुठे गेले, तर आज कुठे एक बैठक कोणीतरी घेतली, कोणी घेतली मला माहिती नाही, बांग्यात कोणीतरी घेतली. आणि आता साडेसातच्या पुढचे सुद्धा खरं म्हटलं तर लोकांना सवलत द्यावी. आता लोकांना कळून चुकलंय हे शासन देणार आहे. आणि मग काही मंडळी असं काहीतरी त्याचं पिल्लू काढतात की मग त्याच्या पुढच्या लोकांना काय नाही, त्याच्या पुढच्या लोकांना काय नाही. जे दिलंय त्याचं कौतुक खरं म्हणजे केलं पाहिजे. पण अशा पद्धतीने उपद्व्याप करणारी मंडळी सुद्धा या विभागामध्ये आहेत. आणि निश्चितपणानं या शासनाच्या वतीनं, मुश्रीफ साहेबांच्या वतीनं जे काम या कागल तालुक्यामध्ये झालेलं आहे, या कागल तालुक्यामध्ये काम विचारात घेऊन या पुढच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी एवढी विनंती करतो. खरं म्हटलं तर मला काय अधिक काय काय कुठला वेगळा खुलासा करायची गरज नाही. महायुतीचा मी प्रमुख घटक आहे, त्यामुळे मी यांच्यावर आहे त्यांच्यावर आहे. मुश्रीफ साहेब मला काय सांगायची गरज नाही. आणि मला एवढ्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वीस तारखेला महायुतीचा मेळावा कोल्हापूरला होतो.
या महायुतीच्या मेळाव्याला राज्याचे सर्व प्रमुख नेते मंडळी तिथे येणार आहेत आणि या सगळ्या मेळाव्याला सुद्धा प्रचंड शक्तीनं तिथं ताकदीनं आपण उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. लोकसभेच्या बाबतीत चंद्रकांत आपण भाकीत काय केलं असेल तर असू दे, पुढे पुढे मागं काय होणार त्याचा मी विचार करत नाही. तर आपल्याला मंडलिक साहेबांनी शिकवलेलं आहे, बचेंगे तो और भी लढेंगे. आणि मला एवढी ताकद असल्यानंतर मला कोणी भीती वाटायची गरज नाही. आणि म्हणून आमचा पराभव, आमच्या विचाराचा पराभव करणारा कोण जन्माला आलेला नाही, हा विचार मला निश्चितपणाने भावतोय. म्हणून कागल तालुक्यातली बहादर मंडळी ज्या पद्धतीने बिद्री गावामध्ये आहे, ज्या पद्धतीने लहान लहान गावामध्ये आमची पाठराखण करतात, त्याच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये सुद्धा कागल तालुका हा महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट तालुका करण्याचं ध्येय जे मुश्रीफ साहेबांनी घेतलेलं, आम्ही सगळ्यांनी घेतलेलं आहे, त्याच ध्येयानं पुढच्या काळामध्ये आपण काम करायचं आहे आणि त्या सगळ्याला आपली साथ असावी एवढी नम्र विनंती या निमित्तानं करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच बिद्रीकरांचं, परिसरातल्या प्रमुखांचं दर्शन झालं, मार्गदर्शन झालं आणि पुन्हा एकदा ताकदीनं कागल तालुक्याला पुन्हा नव्या उंचीवर नेण्याचं काम निश्चितपणानं करायचं आज ठरलं, त्याचा आनंद वाटतो. खरं म्हटलं तर शामराव असू दे, नंदू असू दे, सगळीच असू दे, ही मंडळी निमंत्रण द्यायला आली आणि त्यांनी सांगितलं कार्यक्रमाचं ठिकाण नेहमीपेक्षा वेगळं आहे. माझा सुद्धा वशिला त्यात लावला आहे. मुद्दाम आम्ही असं ठिकाण निवडलंय की मुश्रीफ साहेबांना मला लक्षात यायला पाहिजे, महादेव मंदिर व्हायला पाहिजे, तिथं ग्रामपंचायत व्हायला पाहिजे, तिथं गाळे व्हायला पाहिजे. आणि मग मला वाटतंय आता खासदार म्हणून माझी कारकीर्द संपलेली आहे, अजून आमच्या निवडणुका आचारसंहिता लागायची आहे, पण मी निश्चितपणाने ते प्रयत्न करतील, मुश्रीफ साहेब सुद्धा ते निश्चितपणाने ते करतील. पण नंदू भाऊनी जसं सांगितलं मगाशी, कोणत्या शामरावनं सांगितलं, कदाचित त्यातलं कुठलं काम झालं नाही तर मुश्रीफ साहेबांनी डीपीडीसी मध्ये असू दे किंवा आमदार फंडातून असू दे, त्या कामाची सुरुवात थोडीफार करावी एवढीच त्यांची विनंती आहे. त्याला मी अनुमोदन देईन. निश्चितपणाने आपण साहेब ते कराल एवढी विनंती आपल्या इच्छा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बिद्रीकर सगळे या रक्षाबंधनाच्या निमित्तानं माता भगिनी उपस्थित भेटल्या, त्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
महायुती.